हाय फ्रेंड्स, मी स्नेहल, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, तुमच्यासोबतही असं होतं का, कॉम्पॅक्ट लावूनही चेहरा उजळ न दिसता काळा दिसतो, ग्रे दिसतो? तर या चार गोष्टी टाळा, म्हणजे चेहरा दिसेल फ्रेश आणि वाढेल नक्की ग्लो. त्वचा उजळ फ्रेश दिसावी म्हणून कॉम्पॅक्ट आपण अगदी आवर्जून लावतो, पण त्याचा नेमका उलटाच परिणाम होतो आणि त्वचा जास्तच काळवंडलेली दिसते, चेहरा डल दिसू लागतो आणि मग कितीही मेकअप केला तरी चेहऱ्यावर फ्रेशनेस जाणवत नाही. असं का होतं आणि ते होऊ नये म्हणून नेमकं काय करायला हवं, काय टाळायला हवं, तर ते पाहूयात. सध्या लग्नसराईचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे मेकअप मेकअपला सुरुवात करण्यापूर्वी या काही टिप्स नक्कीच शिकून घ्या. तुमचा मेकअप फ्रेश आणि परफेक्ट होण्यासाठी कॉम्पॅक्टच्या बाबतीतल्या या काही गोष्टी निश्चित उपयुक्त ठरतील. नंबर एक, कॉम्पॅक्ट लावल्यानंतर चेहरा का काळवंडून जातो? तर बघा, कॉम्पॅक्ट लावल्यानंतर त्वचा डार्क दिसण्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे कॉम्पॅक्टचा चुकलेला शेड. कॉम्पॅक्ट पावडर घेताना ती नेहमी तुमच्या स्किन टोनपेक्षा हलक्या शेडची घ्यावी, म्हणजे तुमचा स्किन टोन जसा आहे त्यापेक्षा एक शेड उजळ असणारी. नंबर दोन, कॉम्पॅक्टमध्ये असणारे घटक आणि हवेतील ऑक्सिजन यामुळे ती ऑक्सिडाईज होते आणि चेहरा काळवंडतो. त्यामुळे सगळ्यात अगोदर प्रायमर लावावे, त्यावर कॉम्पॅक्ट लावल्यानंतर ऑइल कंट्रोल स्प्रे मारून कॉम्पॅक्टने सेट करून घ्या. नंबर तीन, तर बघा फ्रेंड्स, त्यां ज्यांची त्वचा जास्त ऑइली असते त्यांनी कॉम्पॅक्ट लावल्यानंतर त्यांचा चेहरा लवकर ग्रे पडतो. त्यामुळे तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कॉम्पॅक्ट लावण्यापूर्वी वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर लावावं, त्यानंतर प्रायमर लावून मगच कॉम्पॅक्ट लावावे. नंबर चार, खूप जास्त पावडर चेहऱ्यावर थोपवू नका, अगदी पातळ थर लावा. तसेच पावडर पफने लावण्याऐवजी ब्रशने लावा, यामुळे त्वचेमध्ये आणखी छान फरक दिसून येईल व खूप छान चेहरा दिसेल, ग्लोईंग दिसेल, ग्लोई मेकअप दिसेल. तुमचा चेहरा ग्रे पडणार नाही, काळवंडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.